मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता वाजलेत सकाळचे बघा चार सतरा झालेत. मी चार वाजता उठलो, सॉरी चार नाही तीन पंचावन्न मी उठलो आहे. माझं पाणी भरलं आहे आंघोलीचं. मस्त एकदा लवकर आंघोळ करतो, सगळं लवकर लवकर आवरतो आज आणि मग अभ्यासाला बसतो. मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे बघा तीन एक्कावन्न झाले. मी चार वाजता तरी दहा मिनटं नऊ मिनटं म्हणता येईल चार वाजायला. बघूया त्यांचा काय टाइमपास चालू आहे आज. काय हे काय कॉफी काय त्यात काय खेळताय?
काय नाही, जरा दूध उकळ.
एवढी कॉफी खाल्ली तुम्ही?
खाल्ली नाही रे बाबा, दूध उकळण्याची वाट बघते, इथेच उभी आहे. म्हणजे पटकन घेऊन प्यायला आणि कामं करायला, काम करायला वेळ पुरा पुरत नाही ना. आज मी एक व्हिडिओ बघितला की दिवसामध्ये काय एका दिवसामध्ये चोवीस तास नाही अठ्ठेचाळीस तास असतात. म्हणून विचार करते एका वेळेला जास्त कामं करून चोवीस तासाच्या ऐवजी अठ्ठेचाळीस तास काम करायचं.
अरे तुमची बडबड ऐकण्यापेक्षा मी माझं जाऊन पप्पांसोबत जाऊन झोपून घेईन मस्त पैकी.
ए अभ्यास कर,
कसे झोपले जा एकदम बिंदास, अंगावर इंगावर घेऊन झोपलेत मस्त ते.
अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर बोलते मी, तुला समजत नाही का मराठी बोलणं?
झोपू का मी पण? मला द्या की कॉफी
तुझी कोल्ड कॉफी ठेवली आहे फ्रीजमध्ये.
ठेवली आहे ना शेण नाही तर काय मी बनवून ठेवली असती. चालले
नवरा फिरायला नेतोय, चालले कुठे नेतोय ते काही सांगितलं नाही.
मला काय आणाल?
काय आणते ना खायला घेऊन येते तुला मी.
कुठं हो सेठ, कुठं फिरायला? अकेले अकेले ते निघाले पण.
हा थांब ना, रुमाल घेऊन दे ना बाळा मला.
थांबा की हो, ते गाडी काढताय तो,
हा
ते गाडी काढतायत.
ठीक आहे चल, जाताना नळ बंद करून जा, जर सा उशीर झाला तर नाही तर सगळ्या घरात पाणी होईल. काय
काय बोलताय परत बोला.
अरे कॉक बंद कर जाताना, बोरिंगचं पाणी येईल सात वाजता.
हम्म हा
काय चल, आणि दरवाजा नीट बंद कर, बाहेरचाच लॉक लाव, ते लॉक करू नकोस, रिस्क नाही घ्यायची त्याची. हम्म?
हा
चल येते. हा बाय.
बाय बाय. खाऊ ना.
हो आणते.
तू कॅश किती घेतली माझ्या ह्याच्यातून?
नाही घेतली एक रुपये पण.
मग तुला कॅश नको आहे?
नको.
तुझ्याकडे
काय मम्मी, काय बनवलं आज special?
Butter chicken.
Butter chicken. Butter टाकला का चिकनमध्ये? काय काय टाकलंय मग?
बटर चिकन, बटर आणि चिकन.
बाकी काय नाही.
खाऊन बघ कसं झालंय, सांग मला.
कसं झालंय बाबा?
मस्त झालं.
मस्त झालंय. दहा पैकी किती?
दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा. तुम्ही मम्मी?
मी केलं म्हटलं मी काय एक नंबर.
एक नंबर दहा पैकी. मम्मी खाऊन बघतो. टेस्ट आहे. नेक्स्ट संडे मी बनवेन.
केला. काय रे? माझ्यासाठी आहे. कशाबद्दल? भारीतलं चॉकलेट आहे ते.
मला खायचे डार्क चॉकलेट आहे.
हम्म, असू दे ना, तुला कशाला पाहिजे डार्क चॉकलेट?
मला आवडतं.
हो, मग तुझ्यासाठीच ठेवलंय सरप्राईज म्हणून. म्हणून ते बाकीच्या चॉकलेटमध्ये ठेवलं नाही फ्रीजमध्ये, म्हटलं हा कधी बघतोय बघू दे,
मला पहिला आवड, पहिल्यांदा खाणार मी आहे.
म्हणूनच आणलंय ते.
खाऊचा.
आता नाही, सकाळी. चल ठेवून दे, तुझ्यासाठीच आहे, ठेवून दे.
नक्की ना माझ्यासाठी?
मग दुसरं कोण आहे घरामध्ये?
बाकीचे पण मी ठेवून दिले बॅगेत माझ्या. मला वाटतं तेवढे आणले माझ्यासाठी सांगितल्याप्रमाणे.
पप्पांना पण पाहिजे त्यातमधलं, त्यांनी त्यांच्या आवडीने घेतलेत ते.
दोन हे दोन ते दोन ते दोन ते.
<laughs>
जाऊ दे, मी माझ्यासाठी अख्खा पाकिटाचं पुढं आणेन.
हा ठीक आहे, चल झोप.
शुभरात्री मित्रांनो, भेटू आपण उद्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
हम्म.